भाजप आमदार सुधीर गाडगीळांचा लेटर बॉम्ब. सुधीर गाडगीळ यांच्या विरोधात जयश्रीताई पाटील संघर्ष उफाळण्याची शक्यता. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा आमदार सुधीर गाडगीळांनी लेटर बॉम्ब टाकलाय. पक्षातल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका जाहीर करत काँग्रेसमधून भाजपात आलेल्या नेत्यांना अप्रत्यक्ष इशारा दिला आहे. काही दिवसांपूर्वी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी नुकत्याच काँग्रेसमधून भाजपात आलेल्या जयश्रीताई पाटील यांची भेट घेतली होती. या दरम्यान जयश्रीताई गटाला बावीस जागा देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे भाजपामधल्या निष्ठावंत आणि इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. यावरून आता सुधीर गाडगीळ भाजपा कार्यकर्त्यांसाठी सरसावले आहेत. मंत्री चंद्रकांत पाटलांची दिशाभूल करण्यात येत असल्याचा आरोप करत काँग्रेसमधून केवळ सहा जणच प्रवेश झालाय, मग बावीस जागा कुणाला देणार असा प्रश्न उपस्थित करत भाजपाच्या प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केली आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये गाडगीळ विरुद्ध जयश्रीताई पाटील गट असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.